नमस्कार नांदेडकर, I I B career institute आणि डिलक्स फर्निचरच्या सौजन्याने आज आपण मुदखेड तालुक्यामध्ये आलेलो आहोत. इथल्या जनतेला आपण विचारणार आहोत, भोकर विधानसभेमधून ते कोणाला आमदार म्हणून निवडून देणार आहेत. काय वाटतं, कोण होईल आमदार यावेळेस? कॅमेराकडे
अ, भोकर विधानसभेचे अ, भाजपाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट श्रीजा अशोकरावजी चव्हाण हे या म, भोकर विधानसभेचे अ, विजयी उमेदवार राहतील असं मला वाटते.
कॅमेराकडे काय करणार?
तर त्यांचं आता कारण असण्याचं कारण की अ, आज अ, म, राज्यसभेवर अशोकरावजी चव्हाण खासदार आहेत. त्याच्या अगोदर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अ, अशोकराव चव्हाण साहेब होते आणि नांदेड जिल्ह्याचाच नाही तर महाराष्ट्राचा त्यांनी त्यां अ, अ, कारभार सांभाळलेले आहेत. त्याला अनुभव आहे जास्त आणि त्यांची मुलगी पण अ, उच्च शिक्षित आहे, ते वकील आहे स्वतः आणि तिला म- म्हणजे की ब- जनसामान्याशी कसं बोलावं किंवा अ, व- संसदेमध्ये को- कोणते मुद्दे कसे मांडावेत हे सर्व गोष्टीचा अभ्यास अ, न- श्रीजाताई चव्हाण यांना आहे. त्यामुळं श्रीजाताई अ, सगळ्या सगळ्यांपेक्षा अ, आमच्या या म- मतदारसंघामध्ये चांगला विकास करतील, आम्ही आमची त्यांच्यावर तेवढी आशा आहे.
काय असेल तुमच्या तालुक्यातला कौल?
आमच्या तालुक्यामध्ये तसं बघायला गेलं तर मागच्या चाळीस वर्षामध्ये अशोक चव्हाण साहेबांना बराच विकास केलेला आहे. इथल्या शेतकऱ्यासाठी पाणी आलेलं आहे, इथल्या भाग भिजवणीखाली गेलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचा उमेदवार आहे ते उच्च शिक्षित आहे. आम्हाला त्या उमेदवाराकडून एवढीच अपेक्षा आहे, या मुदखेड शहरामध्ये मेडिकल कॉलेज यावं, त्याच्याबाद चांगलं ॲग्री कॉलेज यावं, मुलांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा, एम I D C यावी, या अपेक्षेनं आम्ही त्यांच्याकडे पाहत आहोत पाहत आहोत आणि आम्ही त्यांना यावेळेस मतदान करणार आहोत.
कोणाला?
श्रीजयाताई चव्हाण यांना.
कोण येईल आमदार यावेळेस?
यावेळेस भोकर विधानसभेमध्ये पप्पू पाटील कोंडेकर यांचा कमीत कमी चाळीस हजाराने विजय होणार आहे आणि पूर्ण मतदारसंघामधले जनता पप्पू पाटील कोंडेकर यांच्या पाठीशी आहे.
काय कारण काय आहे त्याला?
जनतेतला उमेदवार आहे पप्पू पाटील कोंडेकर. आज वीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. निष्ठावंत कार्यकर्ता असल्यामुळे पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि ज्यावेळेस पप्पू पाटील कोंडेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी एवढा काय जनसमुदाय होता की त्याच दिवशी ते जनसमुदाय पाहून पप्पू पाटील कोंडेकर यांचा विजय हा शंभर टक्के निश्चित आहे. की ज्याचं कसं झालेलं आहे, आता अशोक चव्हाण काँग्रेसचेच होते मूळचे. ज्यावेळेस ते काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस हेच भाजपचे लोक अशोकरावचा विकास नाही तर भकास म्हणत गेलेत. आज त्याला अशोकराव चव्हाणाबद्दल दोन ते तीन महिन्यामध्ये एवढं काय प्रेम निर्माण झाले आहे, तर काही कार्यकर्ते जे टोकाचा विरोध करत होते ते आज अशोक चव्हाण साहेबाची पॅन्ट धरूनच सोबत आहेत. असे आता कार्यकर्ते अगोदर अशोकरावला एकही कुठली अशी सो बातमी आली चांगली ते सोडत गेले नाहीत. अशोकराव चव्हाण विकास करत नाही तर भकास आहेत आणि अशोकराव चव्हाण हे कमिशन एजंट आहेत असं हेच भाजपवाले म्हणत होते. आज भाजपवाल्यांना अशोक चव्हाणाबद्दल एवढं काय प्रेम उतू चाललं आहे. आणि दुसरा याच्यामधला विषय म्हणजे येथील जे आता काही कार्यकर्ते आहेत, अशोक चव्हाण काय करतात, काय देऊन निवडून आणतात, फक्त नगरसेवक होण्यासाठी ही तळमळ चाललेली आहे. अशोक चव्हाणाबद्दल यांना कुणाच प्रेम नाही, काही नाही. आणि मुदखेडचा विकास म्हणलं तर आज विकास पुरुष म्हणत आहेत, यायला विकास पुरुष आज दिसत आहेत, पण याच्या अगोदर हे सर्व लोक जे आज श्रीजया चव्हाण निवडून येणार म्हणतात की नाही, ते सर्व अशोकरावचा विरोध करत होते, सर्व विरोधी होते. अशोक चव्हाण साहेबसुद्धा काँग्रेस पक्षामध्ये होते त्यावेळेस, विधानसभे लोकसभेच्या वेळेस अशोकराव चव्हाण अगोदर इकडेच होते, त्यांनी लोकसभेलाच म्हणलं होतं, हे का भाजपवाल्याचा नारा होता चारशे पार, तर त्यावेळेससुद्धा अशोक चव्हाणानं म्हणलं नाही आपकी बार चारसो पार नाही पुसका बार. आणि तीनच महिन्यामध्ये अशोक चव्हाण तिकडे गेले. त्याच्यामुळे यांना अशोक चव्हाणाबद्दल प्रेम फारच आणि सर्वांची आ श्रीजया ताई झालेली आहे. आणि श्रीजया ताईला कुठला ग्रामपंचायतीचा सुद्धा अनुभव नाही, राजकीय कुठलाच अनुभव नाही. काय म्हणतात की घरामध्ये वारसा आहे, कलेक्टरचा मुलगा बुद्धी नसेल तर कलेक्टर होत नाही, त्याला शिक्षण लागते. ही अशी बाब आहे. श्रीजयाताईला कुठल्या नगरपालिकेचा अनुभव नाही, साधी ग्रामपंचायतसुद्धा लढवली नाही. त्याच्यामुळं जनता हे काँग्रेस पक्षासोबत आहे. त्याच्यामुळं लोकसभेचा उमेदवार आणि विधानसभेचा उमेदवार दोन्ही हे बहुमतानं विजयी होणार आहेत. अगोदर आमचा साठ हजारानं विजय झाला होता, पुन्हा अजून आमचा दोन्ही याचा विजय होणार आहे.
काय वाटतं, काय कौल आहे तुमच्या तालुक्यातला?
ह्या भागाचा विकास आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जवळजवळ आणि शंकरराव चव्हाण साहेबांनी चाळीस वर्षे पन्नास वर्षे झाले त्यांचं हे नेतृत्व या भागाला लाभलेलं आहे. त्यामुळं यावेळेस अशोकराव अशोकराव चव्हाण साहेब यांची कन्या श्रीजया चव्हाण ही शंभर टक्के एक सत्तर ते ऐंशी किंवा लाखाच्या आसपास मतांनी निवडून येतील,
मला याची खात्री आहे.
शंभर टक्के.
हे इथं आमदार फिक्स आमदार आहे पप्पू पाटील कोंडेकर साहेब. आणि कसं आहे, आत्तापर्यंत चाळीस वर्ष झालं आम्ही आमची मुदखेडची जनता चाळीस वर्षापासून अशोकराव चव्हाण साहेबांना निवडून देत आहे. पण या चाळीस वर्षामध्ये मातंग समाजाला काही की कोण्याच गावामध्ये बावन्न खेड्या, त्या बावन्न खेड्यामध्ये अजून समाज मंदिराची अवस्था बिकट आहे, झेंडे नाहीत काही ठिकाणी. त्या ठिकाणी वन साईड मातंग समाज हा पप्पू पाटील कोंडेकर साहेबाच्या पाठीमागं आहे खंबीरपणे. राहिला विषय, आम्ही पाच दिवस आमरणला उस उपोषणला बसलो होतो. त्या ठिकाणी इथलं सार्वजनिक व्यापारी संकुलन आहे नगरपालिकेचं, त्या ठिकाणी व्यापारी संकुलनाला अण्णा भोसाडेचं नाव देतो म्हणून या एक चाळीस वर्षापासून त्याचं चालू आहे प्रोसेस, पण ते व्यापारी संकुलन अजून नावसुद्धा दिलेलं नाही साहेबांनी. फक्त मतदानच्या ठिकाणीच फक्त यायला जातीपातीचं एक मेळावा घ्यायचे यायला सुचवलेलं आहे. आज साहेबांनी काही की कुंभार समाजाचं संघटन घेतलं, म नावी समाजाचं काही संघटन घेतलं, म्हणजे वेगवेगळ्या संघटना वेगवेगळ्या जातीपातीच्या लोकांच्या मिटिंगा साहेब घेत आहेत. पण साहेबाला काही की अर्थात जातीपातीच्या लोकांचं पुळका येते काय असं मला वाटते की साहेबांनी आत्तापर्यंत या मुदखेड तालुक्यामध्ये अठरा पगड जाती आहेत, या अठरा पगड जातीसाठी साहेबांनी कधी विचार केला नाही. पण आता ह्या मतदारसंघामध्ये यांच्या मुलीची अवस्था ही बिकट दिसत आहे त्यांच्या डोळ्यासमोर, का की या ठिकाणी एक सामान्य नागरिक वाघाच्या पंजासारखा पप्पू कोंडेकर या मतदारसंघामध्ये झाप घेते, या झापेला यांना कुठेतरी आळा भे बसत आहे असं त्यांच्या त्यांना वाटते. त्यामुळे त्यांनी आता जातीपातीचं राजकारण करत जातीपातीच्या लोकांना वेगवेगळ्या जातीपातीमध्ये काही की बसून त्यांना त्यांच्या वाड्यावर बुडवत बोलवत आहेत, त्यांच्या मिटिंगा घेत आहेत. मातंग समाजाची वेगळीच, कुंभार समाजाची वेगळीच, नावी समाजाची वेगळीच, हे यांना आता ब दिसत आहे का असं मला वाटते. आणि दुसरी गोष्ट राहिली मुस्लिम समाजाचा, मुस्लिम समाजाचा आतापर्यंत साहेबांनी साहेबावर विश्वास ठेवला मोती मुस्लिम समाजाने, पण साहेबासाठी मुदखेड तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाचं कुठंच एक भव्य दिव्य शादीखाना म्हणा, त्यांच्या समस्या असतील मुस्लिम समाजाच्या, ते साहेबांना आतापर्यंत कुठंच काढलं नाही. वन साईड मुस्लिम समाजाच्या जीवावर साहेबांनी इथं राज केलेला आहे. पण आता कुठेतरी मुस्लिम समाजाच्या माणसांना साहेब काय करतात, मजाच आहे, मजाकडे बघा, मी मी पक्षाचं पक्षाकडे बघू नका, मी जातीचा आहे, तुमच्यासाठी मी आता या मतदारसंघात निवडून येतो. आणि आतापर्यंत काही की मी साहेबांनी सांगितले की बाबा माझ्याकडे बघा, मी पक्ष सम पक्षाला बघू नका, मी तुमचा माणूस आहे, हक्काचा माणूस आहे, तुम्ही मला कधी पण आवाज द्या, मी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतो, असं साहेब म्हणत आहेत. पण साहेबाला आतापर्यंत काही की त्याच्याकडेच बघून सुन्या या मतदारसंघातील लोकांनी निवडून दिले, पण साहेबांनी कुठंच विकास केला नाही. आता गावाखेड्यामध्ये जा तुम्ही, रस्त्याचा अवस्था बिकट आहे, नाल्याची अवस्था आहे, कोण्या गावामध्ये स्मशानभूमी नाही, फक्त दफन करायला फक्त त्या ठिकाणी साहेबाची आणि त्या ठिकाणी लोकांना अशी चर्चा येते की बाबा या ठिकाणी स्मशानभूमी झालेली आहे, आमचा वार्डातला नगरसेवक आहे आमचा या ठिकाणी. साहेब आमचे अमित देशमुख साहेब सांगितले सांगितले होते की अशोकराव चव्हाण हे लीडर नाही, हे डीलर आहे. हे जनतेनं सुद्धा या ठिकाणी गंभीरपणे स कबूल केलेलं आहे की अशोकराव साहेब हे लीडर नाही, डीलर आहेत. म्हणून येणाऱ्या मतदारसंघामध्ये या मुदखेड आणि या भोकर मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त अख्खे बहुजन समाज या एक संघटन होऊन या व पण पप्पू पाटील चव्हाण पप्पू पाटील कोंडेकर साहेब आणि वसंतराव चव्हाण साहेबाचे चिरंजीव रवींद्र अण्णा यांना भरघोस मताने विजय करणार आहेत हे इथं सिद्ध झालेलं आहे. मी एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोण आहे?
सगळ्याचे व्यवस्थित कामं व्हावं, अडीअडचणीमध्ये, दुःखात सुखात सगळ्या गोष्टीमध्ये साहेब केव्हाही जरी फोन लावलं तर अहोरात्र वेळ.
तालुक्यातले रखडलेले विकासाची कामं कोणती आहेत?
संपूर्ण झालेले आहेत कामं, काही थोडेफार राहिलेले आहेत, ते बी आता निवडून आल्यावर करून टाकतील साहेब.
आमदार या भागाचे आमचे पप्पू पाटील कोंडेकर हे बहुमताने निवडून येतील, यात काही तीळ मात्र शंका नाही.
काय कारण आहे त्याला?
त्याला कारण असे आहेत की आतापर्यंत अशोकराव चव्हाण जे बारामती या मतदारसंघाला करतो म्हणले, बारामती तर त्यांनी केली नाही, पण भानामती इथं केलेली आहे. कारण कुठलाच एकाही कार्यकर्त्याला त्यांनी कधी मोठं होऊ दिलेलं नाही, तो विरोधकातला असो या स्वतःच्या पक्षातला असो. आणि आतापर्यंत काँग्रेस जी होती, अशोकराव चव्हाण लिमिटेड काँग्रेस होती. आता जी काँग्रेस आहे, आता जे आम्ही जे अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेल्यानंतर जी काँग्रेस आहे ही खरी काँग्रेस, लोकशाहीची काँग्रेस आहे असं म्हणण्यास काही वावं ठरू नये.
ते मुदखेड तालुक्यात
पिंपळकोठा वगैरे इथून आहे. मी इथून माझं गाव मुदखेडपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. एकोणीसशे त्रेपन्नपासून माझ्या इथं कुठल्याच रस्त्याचं एवढे खड्डे होते आणि अशोक चव्हाण साहेब ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस अशोक चव्हाण साहेबांनी तात्काळ रस्त्याची मंजुरी करून दिली इथं मुदखेड ते पिंपळकोठा. आणि गावाच्या दोन्ही बाजूला एक मुदखेड पिंपळकोठा येणारा एक ब्रिजसुद्धा चव्हाण साहेबांनी केला. आणि मुत पिंपळकोट्याहून चितगिरीला जे जात होता भोशीला मेन हायवेला, तो पण चव्हाण साहेबांनी करून दिला. मुदखेड पिंपळकोठा आणि भोशीपर्यंत जे रस्ता झाला तर अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामुळे झाले. आणि येणाऱ्या काळात श्रीजया अशोक चव्हाण साहेबाला प्रचंड मतानं विजयी करण्याचं काम आम्ही सगळे लोकांनी करू.
कोणाच्या दिशेने?
मुदखेडचा कौल मुदखेडचा कौल भारतीय जनता पार्टीचे आमचे विजयी उमेदवार श्रीजयाताई आहेत, त्यांना आम्ही सगळे मिळून गाववाले आणि मतदार ह्या भोकर मतदारसंघामधले सगळी जनता जवळपास श्रीजयाताईच्या पाठीशी आहे आणि त्यांना बहुमताने निवडून आणण्याचं काम आम्ही सगळेजण कार्यकर्ते करत आहोत.
कॅमेराकडे बघून बोला. काय वाटतं कोण होईल आमदार यावेळेस?
श्रीजया अशोकराव चव्हाण या पंच्याऐंशी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या भावी आमदार आहेत आणि त्या आता उमेदवार आहेत. त्यांनी प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेतलेली आहे. जनसमर्थनसुद्धा त्यांना अधिक प्रमाणात असल्याचं दिसून येत आहे.
काय कारण आहेत त्याला?
त्याला असं कारण आहे की अ, श्रद्धेय कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते आणि त्यांचं जे त्यांच्या म, काळापासून जे कार्य आहे, जसं कॅनलचं पाणी आलेलं आहे या दुर्गम भागामध्ये आणि त्या पाण्यामुळं इथली जमीन अ, सिंचनाखाली आली आणि हा भाग सुजलाम सुफलाम झाला. इथं शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थितीसुद्धा खूप सक्षम झालेली आहे.
साहेब भाजपमध्ये गेल्यामुळे काही फरक पडला का?
अ, साहेब भाजपमध्ये आल्यामुळं त्यांनी जे आता अ, भारताचं सरकार म- मोदी सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, त्याच्यामुळं त्यांचे म्हणजे फंड जे आहेत ते विकास कामाला, साहेबांचं असं धोरण असते की या भागातला विकास झाला पाहिजे, म्हणजे सगळे कामं या ठिकाणी झालं पाहिजे. जसं आता मी पाहिलं आज की पोलीस स्टेशनची इमारत भव्य अशी झालेली आहे, जे की कुठंही असं नाही आहे. आता त्यांनी अ, जुन्या जे रजाकार निजामाच्या काळामध्ये जे म, बांधकामं होते, पोलीस स्टेशन होते किंवा कार्यालय होते, ते आता इतिहास जमा झालेले आहेत आणि नवीन इमारती त्या ठिकाणी होत आहेत. त्याच्यासाठी साहेबांनी भाजप जॉईन केली, विकासाकरता जॉईन केली.
या वंचित बहुजन आघाडीचे सुरेश राठोड हे ओ बी सी उमेदवार आहेत आणि मला वाटते ह्या भोकर विधानसभेमधील तमाम जे O B C S C S T वर्गातील जे आरक्षणधारी मतदार आहेत ते सर्वसामान्य सुरेश राठोड यांना मतदान करतील आणि बहुसंख्य मताने त्यांना मताधिक्याने विजयी करतील, ही मी सर्व मतदार यांच्या म्हणजे म्हणण्यानुसार मी सांगत आहे.
काय धोरणं असतील त्यांची?
धोरणं जे पक्षाने ठरवलेले आहेत, जे ह्या प्रस्थापित पक्षांनी जे धोरणं दिलेले आहेत, एक एकवीसशे रुपये प तीन हजार रुपये, आमच्या पक्षाने सुद्धा महिलांसाठी साडेतीन हजार रुपयाचं मासिक वेतन हे देण्याचं त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणजे मेनोफेस्टोमध्ये सांगितलेलं आहे. ते सर्व पक्ष आमचा जो वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यावर ते सर्व गोष्टी करतील.
पण विरोधक तर अ, आरोप करतायत की जे महिलांना तीन हजार आणि जे फ्रीमध्ये गॅस वगैरे देत आहेत त्यामुळं महागाई वाढली असं विरोधक.
महागाई तर वाढलेली आहे. हे इकडलं बजेट या एस सी एस टी वर्गातलं जे या इतर राज्यामध्ये जे आहे ते एस सीचं बजेट काँग्रेस राज्यामध्ये घ्या तुम्ही, कर्नाटकामध्ये एस सी एस टीचं बजेट हे ते या आपल्या या याच्यामध्ये वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. ब याच्यामध्ये हे इकडल्या ज्या जे गोष्टी आहेत म्हणजे
तुम्ही तुम्ही पण म्हणताय की तुम्ही साडेतीन हजार तर तुम्ही पण
हो, ते शक्य आहे, शक्य आहे, शक्य आहे. हा निधी महाराष्ट्रामध्ये जो महसूल जमा होतो त्या महसूलामधून हे प्रत्येकी महिलांना देणं शक्य आहे. म्हणूनच महागाई वाढणार नाही, महागाई कुठलीही वाढणार नाही. आणि तीन सिलेंडर हे वर्षाला मोफत तीन देणार, हे बा बाकीचे पक्षसुद्धा त्यांचासुद्धा मॅनिफेस्टो आहे.
भाजप जर तीन हजार देत आहे तर महागाई वाढून देत आहे, पण तुम्ही जर
नाही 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 आम्ही महागाई बिलकुल वाढवणार नाही आणि सर्वसामान्यांना ज्या जे आता जे भाव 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 आहेत सगळ्या गोष्टींचे वाढलेले, जे तेलाचे असतील, डाळीचे असतील, मग इतर कुठल्याही गोष्टीचे असतील भाव वाढलेले, ते सगळे या- याच्यामध्ये आटोक्यात आणून हे ज्या गोष्टी आहेत ते सर्व पुरवठा करतील.
ओके, चल.
आमदार एकच, चाळीस वर्षाचा इतिहास, चव्हाण फॅमिली,
कोण? कोण नेम काय करणार?
श्रीजयाताई अशोकराव चव्हाण. आत्तापर्यंत जे विकास झालेला आहे फक्त चव्हाण फॅमिलीने आणि चव्हाण परिवारानेच केलेला विकास आहे. फक्त येणारे जाणारे बोलणारेच आहेत. विकास फक्त अशोकराव चव्हाण. आजपर्यंत जे बी मुदखेड हो, भोकर हो, अर्धापूर हो, फक्त अशोकराव चव्हाण केला. यानंतर त्यांची मुलगी श्रीजयाताई अशोकराव चव्हाण करणार आहे.
कोण होईल आमदार?
हा पप्पू पाटील.
आमदार कोण होईल यावेळेस? का कारण आहे त्याला?
कारण काय, आता नवीन कार्यकर्त्यामधून आहे, यंग आहे. आता याच्या समजायला झालेलं आहे वोटिंग. साप चव्हाण साहेबाच्या बापाला आम्ही वोटिंग केली, चव्हाण साहेबाला बी केले, चव्हाण साहेबाच्या बायकोला बी आम्ही मतदान केले.
का विकास नाही झाला का अशोक चव्हाण साहेबांच्या टर्ममध्ये?
आता पोरीला मुलाने वंशावळी जसं कसं करावं, त्याच्यासाठी नवीन माणूस आता नवीन आम्हाला नेता नवीन एखादा बघून न आमच्या कार्यकर्त्यामधला नेता होईल ते, त्याच्यासाठी आम्हाला वोटिंग त्याला करायचे, मतदान त्याला.
या कोण वाटतं कोण होईल आमदार यावेळेस?
आमचा तर हा गो कमटे साहेब, कमटे साहेब.
त्या त्या त्याकडे बघून त्याकडे बघून हा बोला तुम्ही.
हां हां आमदार आमचा जे काय महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्या त्याच्यासाठी आम्ही बरं या ठिकाणी तिरुपती उर्फ पप्पू पाटील कोंडेकर हे महाविकास आघाडीचे इतर भोकर विधानसभेचे विद्यमान उमेदवार आहेत,
कोण आहे महाविकास आघाडीचा आमदार? स्पेसिफिकली बोला. हा हा त्याबद्दल हा
तेच विजय होतील.
काय कारण आहे त्याला?
तिरुपती पप्पू पाटील कोंडेकर हे एक सम सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती आहे आणि एक जनसामान्य व्यक्ती आहे. मोठ्या घराण्याचे व्यक्ती आजपर्यंत या मतदारसंघातून निवडून येत राहिलेले आहेत, पण आता कुठंतरी जनसामान्य घराण्यातून जे जे की एका शेतकरी कुटुंबातून आलेला आहे त्या माणसाला निवडून देणार इथली जनता.
अच्छा, विकास नाही झाला का तुमच्या तालुक्यामध्ये अशोक चव्हाण साहेबांच्या टर्ममध्ये?
विकास आज आज जे लोक म्हणत आहेत ना विकास झाला, हेच पाच महिन्यापूर्वी हेच लोक भोकर मतदारसंघ भकास म्हणत होते, हेच लोक. आज जे विकासाच्या जे गप्पा मारत आहेत मोठ्या मोठ्या चव्हाण साहेबांना हे केले ते हेच लोक आधी का म्हणत होते? मग ह्या सहा महिन्यातच विकास झाला का? मग ह्याच प्र ह्याच लोकांना प्रश्न आहे की मग इतके दिवस तुम्हाला विकास का आठवला नाही? तुम्हीच हे यांच्या विरोधात बोलत होता, तुम्हीच हा भोकर मतदारसंघ भकास केला म्हणत होता, मग आता तुम्हाला विकास या पाच सहा महिन्यातच कुठून आठवला? हे माझा प्रश्न आहे.
धन्यवाद.
क्या लगता है कौन होगा आमदार आपके एरिया?
पप्पू पाटिल कोंडेकर.
क्या वजह?
वजह क्या है, गाँव में अब ये मतदार संघ भोकर विधानसभा जो मतदार संघ है वो कांग्रेस का बाली बाली किला है और अशोकराव साहब चौहान साहब रातों रात बीजेपी में प्रवेश कर लिए. इसके वास्ते ये इसमें अशोकराव चौहान साहब जाने से ये कांग्रेस का बाली किला जो है ना ढसेगा नहीं. और यहाँ पे पिछली लोकसभा में हमारे मुदखेड शहर में बारह सौ की लीड है कांग्रेस को, अब इस बार कम से कम तीन हज़ार की लीड आएंगी.
लेकिन अशोक चव्हाण साहब का बोलना ये है कि उन्होंने विकास करने के लिए आप
विकास अशोकराव चौहान ने जो विकास करा वो कांग्रेस में रहते हुआ करे वाला है, ये कोई बीजेपी में जाने के इसमें नहीं करा वाला है.
तो बीजेपी में रहने के बाद भी कर सकते हैं ना, लेकिन
अभी नहीं नहीं बीजेपी में रह के करेंगे बोल के उसको क्या गारंटी है. आज कारखाने को देखो पच्चीस सौ का भाव है, दूसरे कारखाने को देखो पैंतीस सौ का भाव है, तीन हज़ार का भाव है.
तो आपको क्या लगता है पप्पू पाटिल कोंडेकर कितने मतों से जीत के आएंगे?
नहीं, मतों से ऐसे कोई बोल नहीं सकेंगे, लेकिन हंड्रेड परसेंट नहीं.
अजून
त्यावेळेस hundred and one percent Ashokrao Chavan Saheb,
Ashokrao Chavan साहेब तर थांबलेच नाही ना,
सॉरी श्रीजयाजी चव्हाण.
का कारण?
कारण अशोकराव चव्हाण साहेब काम भरपूर चांगले झालेले आहेत. या अ, अजून बायपासचं काम झालेलं आहे चांगलं. त्याच्यानंतर बो रोडचे काम चांगले झालेले आहेत, अंडरब्रिज वगैरे चांगले झालेले आहेत. अजून पाणी सुविधा पण चांगली आहे मुदखेडला. त्याच्यामुळे ninety nine hundred percent Ashok Shrijaya Chavan येणार.